राजू शेट्टी आणि महाविकास आघाडीमध्ये पुन्हा फिसकटलं. हातकणंगले मतदारसंघातून ठाकरे गटाचा उमेदवार ठरला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गट उमेदवार देणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना अध्यक्ष राजू शेट्टी आणि महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा बिनसले. ठाकरे गट उमेदवार देणार असल्याने राजू शेट्टी यांना महाविकास आघाडी पाठिंबा देणार असल्याच्या चर्चेला पूर्णविराम मिळालाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची आज दिनांक दहा मातोश्रीवर बैठक पडली पार पडली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर हातकणंगले मतदारसंघाबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. या बैठकीत शिवसेना मशाल या चिन्हावर निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. माजी आमदार सत्यजित आबा यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे गट सत्यजित पाटील यांना उमेदवारी देऊन मतविभाजनासाठी प्रयत्न करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान सतेज पाटील आणि जयंत पाटील यांच्याशी चर्चा झाल्यानंतरच सत्यजित पाटील यांची उमेदवारी निश्चित केली जाणार असल्याचं बोललं जातंय. महाविकास आघाडीकडून राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी पक्षासाठी एक जागा सोडण्यात येणार असल्याची चर्चा गेल्या काही आठवड्यात सुरू होती. त्यामुळे यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांच्यात लढत होणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र आता ठाकरे गटाकडून हातकणंगले मतदारसंघात उमेदवार देण्यात येणार आहे. दरम्यान राजू शेट्टी स्वबळावर लढले आणि ठाकरे गटाने उमेदवार दिला तर मतविभाजनाचा फायदा कोणाला होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. Bureau report, S B N Marathi, Hatkanangale.